श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, आपल्या सर्वांना माहीत आहे दोन हजार चोवीसची सुरुवात झाल्यानंतर पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांतीचा. आणि आज आपला व्हिडिओ असणार आहे की मकर संक्रांत दोन हजार चोवीसबद्दल थोडीशी माहिती. संक्रांतीने कोणते वस्त्र परिधान केले आहे, कुठल्या दिशेने आली आहे, कशावर बसून आली आहे, पुण्यकाळ, शुभमुहूर्त, दान या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, स्किप न करता नक्की बघा. मकर संक्रांत या दिवशी जप, तप, दान, स्नान, श्राद्ध, तर्पण आदी धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व दिलं जातं. या प्रसंगी दिलेले दान शतपटीने वाढते आणि त्याचे फळसुद्धा मिळते अशी श्रद्धा आहे. या दिवशी शुद्ध तूप आणि घोंगडी दान केल्याने मोक्षप्राप्ती होते असं मानलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं आणि त्याचबरोबर गंगेच्या तीरावर दान करणं हे सुद्धा अत्यंत शुभ मानलं जातं. आता दोन हजार चोवीसमध्ये मकर संक्रांत पंधरा जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. यावर्षी संक्रांत अश्वावर म्हणजेच घोड्यावर बसून आलेली आहे आणि संक्रांतीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहेत. हातामध्ये भाला घेतलेला आहे. ज्योतिष तज्ज्ञांच्या मते ग्रहांचा राजा सूर्य चौदा जानेवारीच्या मध्यरात्री दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करणार आहे. म्हणून पंधरा जानेवारीला उदयतिथीनुसार मकर संक्रांत हा सण साजरा केला जाणार आहे. प्रत्येक महिन्यामध्ये एक संक्रांत येत असते, पण जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तो म्हणजे जानेवारी महिना. म्हणून या महिन्यात येणाऱ्या संक्रांतीला मकर संक्रांत असं म्हटलं जातं. आता जाणून घेऊया संक्रांतीचा पुण्यकाळ काय आहे. पंधरा जानेवारीला सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांपासून तर सायंकाळी पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत हा पुण्यकाळ असणार आहे. महापुण्यकाळ पंधरा जानेवारीला सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांपासून नऊ वाजून सहा मिनिटांपर्यंत असणार आहे. मकर संक्रांतीचं वाहन घोडा व उपवाहन सिंहीण असेल, त्यामुळे यावर्षी वेगाने काही गोष्टींमध्ये बदल घडतील. यंदाची संक्रांत देशासाठी शुभ असणार आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरती आपल्या देशाचा पराक्रम वाढणार आहे. संक्रांतीने वा काळे वस्त्र परिधान केलेले असून हातात भाला घेतला आहे. हळदीचा टिळा लावला असून वयाने वृद्ध आहे आणि वासाकरिता हातामध्ये तिने दुर्वा घेतलेली आहे. संक्रांत ही जातीने ब्राह्मण असून भक्षण करत आहे. सोन्याचे आभूषणे धारण केलेले आहेत. वार नाव घोडा आणि नक्षत्र नाव महोदरी असून उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे आणि नैऋत्य दिशेकडे पाहत आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील लोकांना सुख मिळेल.
अन्नधान्य वाढेल आणि महागाई नियंत्रणात येईल व इतर वस्तूंच्या किमती सामान्य राहणार आहेत. संक्रांतीला दान काय द्यावे? गरजूंना कपडे, नवीन भांडे, तीळ, गूळ, गाईला चारा, भूमी, घोडा व इतर वस्तूंचे दान केल्याने अशुभ ग्रहांचा प्रभाव कमी होतो. या महिन्यात लाल व पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने सौभाग्य वाढते. प्रत्येक रविवारी सूर्याला चंदन मिसळून जल अर्पण केल्याने आपल्याला पद आणि मान मिळतो. पौष महिन्यात सूर्य व विष्णूची उपासना करणे श्रेष्ठ मानले जाते. असं केल्याने आपलं आयुष्य आणि आरोग्य वाढतं. वर्ज्य कामे. संक्रांतीला कोणती कामे करायची नाही आहेत हे आपण बघणार आहोत. दात घासणे, तामसिक अन्न खाणे टाळावे, चुकीच्या व अभद्र भाषा बोलू नये, झाडे तोडू नये, कोणत्याही प्रकारची नशा करू नये. त्याचबरोबर या दिवशी स्नान केल्याशिवाय काहीही खाऊ नये. या दिवशी घरी येणाऱ्या व्यक्तीला रिकाम्या हाताने कधीही परत पाठवू नये. तर अशा पद्धतीने ही माहिती आहे. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत की म मकर संक्रांतीच्या वेळी तिळगुळ का वाटले जातात किंवा तिळगुळांचं काय महत्त्व आहे आणि ते का खावेत. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला यामागील शास्त्रीय कारण म्हणजे तीळ आणि गूळ हे उष्ण पदार्थ आहे आणि थंडीमध्ये शरीराला उष्ण आणि स्निग्ध पदार्थांची गरज असते. यावेळी तिळगुळ बनतात आणि खातात. शिवाय या सणानिमित्ताने कटू आठवणींना विसरून गोडवा भरण्याचा प्रयत्नसुद्धा केला जातो. मकर संक्रांतीला स्नान आणि दानाचं सुद्धा विशेष महत्त्व असतं. या दिवशी तीर्थक्षेत्रे आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याचे खूप महत्त्व आहे. तसेच तीळ, गूळ, खिचडी, फळे यांचं दान केल्यास राशीनुसार आपल्याला पुण्य प्राप्त होत असतं. या दिवशी दानामुळे सूर्यदेवसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतात. या प्रसंगी दिलेले दान शतपटीने वाढते आणि त्यामुळे आपल्याला चांगले फळ मिळते. या दिवशी शुद्ध तूप आणि घोंगडी आपण दान करू शकतो. त्याचबरोबर मकर संक्रांत हा सण जो आहे तो पतंग उडवून सुद्धा साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याची एक प्रथा आहे. पतंग उडवण्याची प्रथा मकर संक्रांतीशी संबंध संबंधित आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी लोक अनेकदा घराच्या छतावरून पतंग उडवून हा सण साजरा करतात. या दिवशी त्यांच्या शरीराला सूर्यप्रकाशाचा फायदा होत असतो. असे म्हणतात की हिवाळ्यात खोकला, सर्दी आणि इतर अनेक संसर्गांमुळे आपल्या शरीरावर परिणाम होतो. सूर्याच्या उतरत्या वेळी सूर्यापासून निघणारे किरणे मानवी शरीरासाठी औषध म्हणून काम करतात. त्यामुळे सतत पतंग उडवणाऱ्यांच्या शरीराला सूर्यप्रकाश मिळतो आणि त्यामुळे त्यांचं शरीर निरोगी राहतं. एका मान्यतेनुसार त्रेतायुगात भगवान रामाने आपल्या भावांसह आणि श्री हनुमान यांच्यासह मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवली होती. म्हणून तेव्हापासून ही परंपरा जगभर प्रचलित आहे. प्राचीन भारतीय साहित्य आणि धार्मिक ग्रंथांमध्येही पतंग उडवण्याचा प्रकार आढळतो. तर अशा पद्धतीने ही संक्रांतीबद्दलची माहिती आहे. माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.